हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आउट ऑफ मार्क मिळतील. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. G C C T B C typing exam याची तुम्ही तयारी करत आहात. याच्यामध्ये तुम्हाला परीक्षेचा पूर्ण फॉर्मॅट माहिती आहे का? या परीक्षेच्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला जो काही दुसरा विभाग दिलेला आहे तो पूर्णपणे प्रॅक्टिकलचा आहे. तर हे प्रॅक्टिकल तुम्हाला सोडवता येतात. प्रॅक्टिकलमध्ये एकूण तीन प्रश्न आहेत. पहिला येतो email writing, लेटर रायटिंग आणि स्टेटमेंट रायटिंग. तर त्यातला पहिला प्रश्न म्हणजे email writing. email writing मध्ये एकूण पाच मार्काला हा प्रश्न येतो. तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतात. जर का तुमचं उत्तर नाही असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही टेक्निक्स सांगितलेल्या आहेत जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतील. कोणत्या स्टेप फॉलो केल्या पाहिजेत त्याही सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर काही करायचं नाही जेणेकरून आपले मार्क वजा होतील. तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये केलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. G C C T B C typing exam दोन हजार पंचवीस या संदर्भाने आपण चर्चा करत असताना हा विशेष व्हिडिओ तीस शब्द प्रति मिनिटच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. ऑलरेडी आपण परीक्षेचा फॉर्मॅट असलेला पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा पाहून घ्या. तरी देखील जाणीवपूर्वक मी पुन्हा एकदा परीक्षेचा थोडासा फॉर्मॅट सांगतो, पॅटर्न सांगतो. परीक्षा ही एकूण तीन विभागामध्ये विभागलेली असते. पहिला विभाग हा एम सी क्यूचा असतो, दुसरा विभाग मात्र आपल्याला प्रॅक्टिकलचा आहे. तर प्रॅक्टिकलमध्येच एकूण पस्तीस मार्काला हा विभाग असतो आणि एकूण वेळ असतो अठ्ठावन्न मिनिटं आणि पासिंगसाठी आपल्याला चौदा मार्कांची गरज आहे. तर हे चौदा मार्क कसे पाडायचे आणि त्या प्रॅक्टिकल विभागात किती विभाग असतात तर तेच पाहतोय आपण. प्रॅक्टिकल विभागामध्ये पुन्हा एकूण तीन उपविभाग असतात. त्यातलाच पहिला प्रश्न असतो तो म्हणजे ईमेल रायटिंगचा, ज्याच्यामध्ये ईमेलसाठी आपल्याला पाच मिनिटांचा वेळ दिलेला आहे आणि एकूण मार्क दिलेले आहेत पाच आणि पासिंगसाठी आपल्याला फक्त दोन मार्कांची गरज असते. त्यानंतर यातलाच दुसरा उपविभाग म्हणजे लेटर रायटिंग दिलेला असतो, ज्याच्यासाठी एकूण तीस मिनिटांचा वेळ आहे, जवळपास अर्धा तास दिलेला आहे आणि एकूण पंधरा मार्कांसाठी हा प्रश्न असतो. तर पास होण्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याला सहा मार्कांची गरज आहे.
म्हणजे अर्धा तासात पंधरा मार्कामधून फक्त आपल्याला सहा मार्क पडायचे आहेत, पडून जातील, काही प्रश्नच नाही. त्यानंतर पहा, यातला तिसरा उपविभाग म्हणजे आपल्याला मिळतो स्टेटमेंट रायटिंग, जो की वीस मिनिटांसाठी आहे आणि एकूण पंधरा मार्कांसाठी हा प्रश्न असतो. तर पहा मित्रांनो, एकूण प्रॅक्टिकल विभागामध्ये आपल्याला स्टेटमेंट रायटिंग हे पंधरा मार्काला, तर लेटर रायटिंग हे पंधरा मार्काला आणि email writing हे एकूण पाच मार्काला, असा एकूण पस्तीस मार्कांचा हा प्रश्न असेल आणि यामध्ये तिघात मिळून आपल्याला फक्त चौदा मार्कांची गरज आहे. तर हा व्हिडिओ आपण डेडिकेटेड ज्या टॉपिकवरती घेतलेला आहे तो टॉपिक म्हणजे आपल्याला email writing. तर ईमेल रायटिंगचं काम कसं आहे, कसं करायचं याच्याविषयी बोलतोय. ईमेलमध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क पडणं खूप गरजेचं असतं. पासिंग काही पासिंग कोणीही होईल, आपल्याला पास होणं हे आपलं ध्येय धोरण नाही, आपल्याला जास्तीत जास्त स्कोअर करणं हे ध्येय धोरण आहे आणि जेणेकरून आपल्याला आउट ऑफ मार्क मिळतील याच्यावरतीच आपण विचार करतोय. तर पहा, जे काही आपल्याला ईमेलच्या संदर्भात काम करता येईल जेणेकरून आपल्याला जास्त मार्क मिळतील, तर तो प्रश्न कसा असेल? तर पहा, प्रश्न आपल्याला लेफ्ट साईडला दिलेला असतो आणि राईट साईडला आपल्याला त्याचा अँसर द्यायचं असतं. अँसर शीटमध्ये जसं दिलेलं आहे तसंच टाईप करायचं, बरोबर? मग याची मार्क सिस्टीम काय आहे तर तेही समजून घ्या, कारण अनेक विद्यार्थी असे राहतात, सर आम्ही सगळं बरोबर केलं तरी देखील मार्क मिळाले नाहीत. तर तसं होत नाही. आपण मार्क सिस्टीम जर त्यांची प्रॉपर समजून घेतली तर आपल्याला नक्कीच मार्क प्रॉपर मिळतात. आता पहा, आपल्याला ज्यांना ईमेल पाठवायचा आहे तर त्यांचा जो काही परीक्षेमध्ये प्रश्नामध्ये I D दिलेला असतो तो आपल्याला व्यवस्थितरित्या आपल्या अँसर शीटमध्ये टाईप करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला पूर्ण एक मार्क दिलेला आहे. पण जर का आपल्या स्पेलिंगमध्ये थोडी जरी चूक झाली तर तो मार्क मिळणार नाही. त्यामुळे अचूकता, ॲक्युरेसी मोस्ट इम्पॉर्टंट, कुठेही स्पेलिंग मिस्टेक होणार नाही याची काळजी जर घेतली तर नक्कीच आपल्याला मार्क मिळतील. त्यानंतर जे काही आपल्याला सब्जेक्ट दिलेला असतो तो सब्जेक्ट टाईप करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक मार्क दिलेला आहे. पण अट काय सांगितली, चुकीचा विषय म्हणजे स्पेलिंग मिस्टेक. चुकीचा विषय म्हणजे काही दुसरा विषय टाकायचा असा नाही होत. स्पेलिंग कुठेही मिस्टेक नको. जर स्पेलिंग चुकलं तर आपल्याला मार्क मिळणार नाहीत. त्यानंतर जी काही ईमेलची बॉडी आहे तर त्या बॉडीसाठी सुद्धा एक मार्क आहे. पहा, आतापर्यंत एकूण तीन मार्क मिळाले. त्याच्यानंतर आपल्या ईमेलमध्ये जी काही फाईल अटॅच करायची असते तर ती फाईल अटॅच करायला सुद्धा एक मार्क दिलेला आहे.
इथपर्यंत प्रत्येक विद्यार्थी हा प्रॉपर जातो, मात्र घाई गडबडीत सेंड बटनवरती क्लिक करतच नाही आणि तिथेच सर्व गडबड होऊन जाते आणि आपला एक मार्क कट होतो. म्हणजे पाच मार्काचा प्रश्न आपला चार मार्कातच सोडवून मोकळा होतो. तर असं न करता प्रॉपर या मार्क सिस्टीमने जायचं आहे. कोणत्या टॉपिकला किती मार्क आहेत समजून घ्या. प्रत्येक स्टेपला एक मार्क आहे. जर या स्टेप आपण फॉलो केल्या तर का नाहीत आपल्याला आउट ऑफ मार्क पडणार? आणि पहा, आपलं ध्येय धोरण हे पास होणं नाही. मी मगाशीही बोलून गेलो, स्कोरिंग करणं खूप गरजेचं असतं. फक्त पास काय मग कोणीही होईल, स्कोरिंग करणं खूप गरजेचं असतं. आणि जर प्रत्येक स्टेप, प्रत्येक मार्क हे जर आपण प्रॉपर पद्धतीने काढले तर आपल्याला आउट ऑफ नक्कीच पडतात. तर आपण आतापर्यंत फक्त थिअरॉटिकली पाहिलं, पण प्रॅक्टिकली याचा विचार करूया. लगेच आपण प्रॅक्टिकलीही पाहू कोणत्या काळजी घ्यायच्या, कशा घ्यायच्या. ठीक आहे. तर पहा मित्रांनो, आताच आपण चर्चा केल्यामुळे आपण प्रॅक्टिकल पण पाहून घेऊ. ईमेल ज्याला पाठवायचा आहे त्याचा I D टाकतोय मेल टू. मेल टू टाकण्यासाठी आपल्याला फक्त एवढंच काम करायला एक मार्क दिलेला आहे. मग का आपण चुकीचं करणार आहे? सब्जेक्ट टाकण्यासाठी एक मार्क दिलेला आहे, फक्त स्पेलिंग मिस्टेक करायची नाहीत आणि ते वाक्य पूर्ण झाल्यानंतर एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. स्पेस देखील कॅल्क्युलेट होतात. मी सुद्धा पहा एक्स्ट्रा स्पेस दिलेली नाही. मेल टू लिहिल्यानंतर किंवा सब्जेक्ट लिहिल्यानंतर एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. सब्जेक्ट मध्ये सुद्धा स्पेलिंग मिस्टेक असतील तर मार्क कट होतील, वजा होतील. सब्जेक्ट मध्ये सुद्धा मी एक्स्ट्रा स्पेस दिलेली नाही. बारीक लक्ष द्या मित्रांनो, कारण एक चूक आपल्याला एक अख्खा मार्क घेऊन जाणारी आहे. ठीक आहे, कुठेही एक्स्ट्रा स्पेस द्यायची नाही. आणि पाच मिनिटांमध्ये आपल्याला एवढंच टाईप करायचंय. दोन तीन वाक्य आहेत, आपण पाच मिनिटात आरामात करू शकतो. एक एक स्पेलिंग चेक करू शकतो. अटॅचमेंट योग्य ती द्यायची, म्हणजे जी प्रश्नात दिलेली आहे तीच फाईल शोधायची आणि तीच द्यायची. याच्यासाठी सुद्धा एक मार्क दिलेला आहे. पहा मित्रांनो, आतापर्यंत चार मार्कांचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. आता विद्यार्थी घाई गडबडीत इथूनच प्रश्न सबमिट करतात, तर नाही मित्रांनो, सेंड बटनवरती क्लिक करा. सेंड बटनवरती क्लिक केलं तर आपला मेल जाईल, बरोबर. आणि सेंड बटनवरती क्लिक करायला अख्खा एक मार्क दिलेला आहे. फक्त क्लिक करायचंय आणि एक मार्क मिळवायचंय. पण घाई गडबडीत आपण सबमिट करतो, तर तसं करू नका. प्रॉपर आता साधारण एका मिनिटात किंवा दोन मिनिटात माझा हा प्रश्न सॉल्व्ह झाला. राहिलेले तीन मिनिटं माझ्याकडे वेळ आहे की नाही मित्रांनो? मग एक एक अक्षर का नाही चेक करून घेऊ शकत आपण? घेऊ शकतो की नाही? मग आपल्याला एक एक अक्षर जर चेक करून घेतलं तर आउट ऑफ मार्क का पडणार नाही, हा माझा प्रश्न आहे. ठीक आहे, सेंड बटन क्लिक केल्यानंतर आता सबमिट करू शकतो.
आता आपला मेल हा प्रश्न पूर्णपणे सॉल्व्ह झालेला आहे आणि आपल्याला पाच पैकी पाच नक्कीच मार्क पडू शकतील. तर पहा मित्रांनो, आपण पूर्णपणे email writing वरती चर्चा केली. या सर्व गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली करून पहा. जर काही अडचण आलीच तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि तुम्हाला अजून प्रॅक्टिकल संदर्भात काही व्हिडिओ हवे असतील किंवा ऑब्जेक्टिव्ह संदर्भात व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समधून सांगा, आम्ही त्याच्यावरती अजून इन टिप्स व्हिडिओ घेऊन येऊया.